नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. तर बघा, आज मी बनवते आलू बाईट. तर त्यासाठी सुरुवातीला मी बटाटे घेतलेले आहेत तीन ते चार, त्यांना व्यवस्थित उकडून मॅश करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घालते तीन ते चार चम्मच कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर यामध्ये तीन ते चार आपल्याला ब्रेडचे स्लाइस घालायचे आहेत आणि यांना व्यवस्थित मॅश करून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण आपलं पीठ मळतो तसं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने नाश्ता बनवू शकतो आणि चवीला तर एकदम मस्त लागतो. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. हे बघा, आता व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घालते कोथिंबीर. आपल्याला जास्ती मसाल्यांची सुद्धा गरज नाही आहे, एकदम कमी साहित्यामध्ये होतो आणि एकदम मस्त लागतो. आता यामध्ये मी घालते आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर चिली फ्लेक्स आणि थोडंसं जिरं. बस, या व्यतिरिक्त आपल्याला काही घालायची गरज नाही आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि कोणीही सहज बनवू शकतं आणि साहित्यसुद्धा जे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं ना त्यापासूनच बनवलेली आहे. तर एक्स्ट्रा यामध्ये काही लागलेलं नाही आहे आणि चविष्टसुद्धा आहे. तर नक्कीच बनवून बघा आणि लहान मुलं वगैरे घरात असतील ना तर ते सुद्धा खूप आवडीने खातील. एकदम मस्त क्रिस्पी अशी ही चीज आलू बाईट होते. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि हवं तर यामध्ये चीजसुद्धा तुम्ही फील करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे आता मी व्यवस्थित याला मळून घेतलेलं आहे आणि आता याला आपण थोडंसं ला लाटून घ्यायचं आहे. लाटायचं तर नाही आहे, पण हाताने असं रोल करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याला कट करताना इझी पडेल. तर असं रोल आउट करून घ्यायचं आहे. हे बघा, असं जसं मी दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला सुरीने असं कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवी ते साईजमध्ये, हवी ते शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. कोणत्याही शेपमध्ये, साईजमध्ये एकदम मस्तच लागतील. आणि बघा, असं चमच्याने मी याला व्यवस्थित प्रेस करून घेते, जेणेकरून यावरती डिझाईनसुद्धा येईल आणि हे फ्लॅटसुद्धा होतील, म्हणजे मस्त अजून फ्राय होतील क्रिस्पी. हे बघा, मी अजून एक तुम्हाला करून दाखवते. अशा प्रकारे याला रोल करायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे कट करताना एक साईजमध्ये आणि एक शेपमध्ये सर्व भेटेल. असंच मी सर्व कट करून घेते आणि याला फ्रॉकने प्रेस करून घेते आणि अशाच प्रकारे आपण सर्व बनवून घेऊयात. आणि हा नाश्ता बनायला तर कमसे कम अर्धा तास लागतो, पण संपायला तर पाच मिनटंसुद्धा लागत नाही, एवढा यमी टेस्टी बनतो. तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. यामध्ये जास्ती कसलीही गरज नाही आहे, फक्त आपल्याला बॉईल पोटॅटो पाहिजेत बस. एकदम सोपी यम्मी रेसिपी आहे. हे बघा, आता मी अशा प्रकारे सर्वच बनवून घेतलेलं आहे आणि आता याला फक्त काय करायचं आहे, आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपले पोटॅटो बाईट्स रेडी आहेत.
हे बघा, सगळं बनवून झालेलं आहे. आता याला आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. तर मी बनवून ठेवलेलं आहे आणि तेल गरम ठेवलेलं करायला, तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता फ्लेम थोडा मीडियममध्ये करायचा आणि यांना डीप फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण यांना डीप फ्राय करून घेऊयात आणि या दोन्ही बाजूंनी आलटून पलटून व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. एकदम मस्त होतात आणि फ्राय व्हायला सुद्धा वेळ लागत नाही, आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. आणि मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही चटणीबरोबर खा, असेच खा किंवा चहाबरोबर स्नॅक्स खा, तरी पण खूप मस्त लागतात. हे बघा, त्यांना मी आलटून पलटून असं दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घेते, जेणेकरून हे व्यवस्थित आतपर्यंत क्रिस्पी होतील आणि आतपर्यंत शिजले जातील. आणि यामध्ये बटाटा असल्यामुळे ना हे लवकर एकदम क्रिस्पी होतात आणि चवीलासुद्धा मस्त लागतात. हे बघा, आता जवळजवळ हे क्रिस्पी होत आलेले आहेत, फ्रायसुद्धा झालेला आहे आणि यांचा कलरसुद्धा बघा पूर्णपणे बदललेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हवी आहेत. तर यांना आता मी काढून घेते. याच्यापेक्षा जास्त आपल्याला नाही फ्राय करायचं आहे, नाहीतर मग ओव्हर फ्राय होऊन जातील. तर अशा प्रकारे आता आपण यांना काढून घेऊयात. हे बघा, सर्व मी काढून घेते. अशाच प्रकारे तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि जास्त मेहनत नाही आहे, जास्त झंझट नाही आहे, एकदम सोपी रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.